नुकतेच तेवीस बावीस तेवीस तारखेला विदर्भ राज्यासाठी अधिवेशन आमदार निवासात झाले. त्यावेळी वामनराव चटप त्या अधिवेशनाचे आयोजक होते आणि त्या अधिवेशनात हजारो लोकांनी भाग घेतला. अधिवेशनाचं समापन झाल्यानंतर त्यात डॉक्टर विकास महात्मे, अशोक वानखेडे, विकास माजी सुप्रीम कोर्टचे न्यायाधीश विकास शिरपूरकर या सगळ्यांनी आपापले विचार मांडले. अनेक नेत्यांनी विचार मांडले आणि ती ही की आम्ही प्रधानमंत्र्याला नागपुरात येणार आहे असं आम्हाला माहिती मिळाली, म्हणून आम्ही कमिशनर ऑफ पोलीस आणि कलेक्टर यांना निवेदन दिलं की आम्हाला प्रधानमंत्र्यांनी वेळ द्यावा. आणि त्याच्यात आम्ही हे सांगितलं की भाई आम्ही विदर्भाचा प्रश्न हा भारतीय जनता पार्टीने वेळोवेळी हाताळलेला आहे. देवेंद्र फडणवीस त्या चळवळीतही होते, गडकरी साहेब होते, पुरोहित साहेब होते आणि अठरा एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये भारतीय जनता पार्टीच्या अधिवेशनात विदर्भ वेगळा झाला पाहिजे याचा ठराव मान्य झाला. वाजपेयींनी विदर्भ देऊ केला होता. आणि मोदी साहेब म्हणतात आहे की विदर्भात सगळं आलबेल आहे. आमचं असं म्हणणं आहे की मोदी साहेब तपासा तुम्ही, रोज तीन आत्महत्या होत आहे शेतकऱ्याच्या, आणि तुम्ही तो मुस्लिम आणि हिंदू वाद जो झालेला आहे ते अलर्ट एकदम झाली आहे नागपूरची पोलीस. तर आम्ही म्हणतो की एक आत्महत्या करतो शेतकरी तर त्याच्यावर तुमची अलर्ट सिस्टम चाळीस वर्षात डेव्हलप केली नाही तुम्ही, रोज तीन आत्महत्या चालू आहे. म्हणून आम्ही प्रधानमंत्र्याची विदर्भाच्या प्रश्नावर भेट घेऊ इच्छितो आणि जर त्यांनी भेट दिली नाही तर आमचा प्रयत्न राहील की आम्ही काळे झेंडे दाखवू. पोलिसांनी ती व्यवस्था आम्हाला एका ठिकाणी करून द्यावी ही आम्हाला पोलिसांना आमची विनंती आहे. त्यांनी जर केली नाही तर मग शिवाजीसारखं आम्हाला छुप्या पद्धतीने काही ना काही करणं आवश्यक आहे. म्हणून हा जय विदर्भ.